नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत. Winsdom I A S आपल्या डिजिटल ई लर्निंग प्लॅटफॉर्म अर्थात यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित येतोय का? स्क्रीनवर इन्फॉर्मेशन सर्वांना व्यवस्थित दिसतोय का? ऑल क्लिअर आहे? नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्र, चलो, आवाज वगैरे सर्वांना परफेक्ट आहे. सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सर्वांना व्यवस्थित दिसत आहे. जास्त विलंब न करता डिस्कशन आपण सुरू करूया. ऑल क्लिअर आहे? चला, आले सगळेजण? धीरज सर गुड इव्हनिंग, स्वागत आहे. Good evening everyone. दैनंदिन चालू घडामोडीचा करंट अफेअरचा महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत. जास्त विलंब न करता सुरू करूया. महा ऑफर अजून सुरू आहे मित्रांनो, लवकरात लवकर विजयस्तंभ पहिला बॅच या महा महा ऑफर अंतर्गत बेनिफिट घ्या. बारा हजार सातशे पासष्ट रुपयाचा कोर्स फक्त आणि फक्त तुम्हाला चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या कोर्सबद्दल डिटेल माहिती आपण लेक्चरच्या शेवटी बघूया, ठीक आहे. चला, आजच्या सेशनमधला पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे. जसप्रीत बुमराह चारशे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये विकेट घेणारा, कितवा, किती विकेट? चारशे विकेट घेणारा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दहावा भारतीय गोलंदाज कोणत्या संघाकडून देशांतर्गत क्रिकेट खेळतो असा क्वेश्चन आहे. क्वेश्चन लक्षात येते सगळ्यांना? जसप्रीत बुमराह नावाचा खेळाडू, त्यांनी काय केलेलं आहे? चारशे आंतरराष्ट्रीय विकेट घेतलेला आहे, ठीक आहे. तर अशा स्वरूपाचा विकेट घेणारा भारताचा दहावा गोलंदाज कोणत्या संघाकडून देशांतर्गत क्रिकेट खेळतो असा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक एक गुजरात, पर्याय क्रमांक दोन दिल्ली, पर्याय क्रमांक तिसरा महाराष्ट्र आणि पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गुजरात राज्याकडून, ठीक आहे, देशांतर्गत क्रिकेट खेळणारा जसप्रीत बुमराह सध्याला चर्चेमध्ये चर्चेत असण्याचं कारण म्हणजे नुकतंच त्यांनी काय केलेलं आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये चारशे विकेट घेणारा खेळाडूच्या यादीमध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे जसप्रीत बुमराह सहित भारतामध्ये आत्तापर्यंत किती गोलंदाजांनी चारशे प्लस विकेट घेतलेले आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये, तर त्याचं उत्तर आहे दहा खेळाडू, ठीक आहे.
चलो अंजली मॅडम, या प्रश्नाचं उत्तर आहे गुजरात. तर समजून घेऊया, भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यामध्ये, मग त्यामध्ये कसोटी, एकदिवसीय, टी ट्वेंटी सगळ्याच प्रकारचे क्रिकेट इन्क्लूड करण्यात आलेले आहे. तर अंत त्यांनी एकत्रित चारशेपेक्षा जास्त बळी घेणारा दहावा भारतीय वेगवान गोलंदाज ठरलेला आहे. एकंदरीत याच न्यूजवरती आधारित पुढचे काही महत्त्वपूर्ण असे क्वेश्चन्स आपण समजून घेऊया. ठीक आहे, जसप्रीत बुमराह चारशे आंतरराष्ट्रीय विकेट घेणारा दहावा भारतीय गोलंदाज ठरला आहे. त्याने चारशेवा जो बळी घेतलेला आहे, विकेट घेतलेला आहे, तर ते चारशेवा बळी कोणाचा घेतलाय असा प्रश्न येऊ शकतो. तर बघा, हा जो विक्रम आहे बांगलादेश विरुद्ध खेळत असताना जसप्रीत बुमराह यांनी हा विक्रम नोंदित केलेला आहे. तर बांगलादेशचा खेळाडू हसन मसूद याचा त्यांनी विकेट घेतलेला आहे. म्हणजे जसप्रीत बुमराहचा चारशेवा विकेट कोणता खेळाडूचा घेतलेला आहे? हसन मसूद यांचा विकेट घेण्यात आलेला आहे. पुढचा क्वेश्चन बघा, जसप्रीत बुमराहने कोणत्या क्रिकेट स्टेडियममध्ये चारशेवी आंतरराष्ट्रीय विकेट कंप्लीट केलेला आहे? तर हा जो रेकॉर्ड आहे तर तो चेन्नईमधील एम ए चिदंबरम स्टेडियम या ठिकाणी त्यांनी हा रेकॉर्ड क्रिएट केलेला आहे. ठीक आहे, कोणत्या स्टेडियमवरती त्यांनी हा रेकॉर्ड क्रिएट करण्यात आलेला आहे असाही प्रश्न येऊ शकतो, म्हणून या ठिकाणी आपण स्टेडियम समजून घेतला. आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये चारशे बळी घेणारा पहिला भारतीय बॉलर किंवा गोलंदाज कोण असा प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो कपिल देव हे भारतीय पहिला खेळाडू आहे, पहिला क्रिकेटर गोलंदाज आहे ज्यांनी चारशे बळी घेण्याचा विक्रम क्रिएट केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर ना याच न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन या ठिकाणी लक्षात घ्या. आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये चारशे बळी घेणारा सहावा भारतीय वेगवान गोलंदाज कोणता? त्याचं उत्तर आहे मित्रांनो जसप्रीत बुमराह. म्हणजे एकूण बॉलरमध्ये, म्हणजे काही फास्ट बॉलर असतात, काही स्पिनर असतात, ठीक आहे, तर फास्ट बॉलरमध्ये सहावा क्रमांक कोणाचा येतो? जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह हा फास्ट बॉल बॉलर म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, मग याआधी जे फास्ट बॉलर खेळाडू आहेत ज्यांनी चारशे पेक्षा जास्त विकेट घेतलेले, त्यामध्ये बघा कपिल देव कपिल देव त्यानंतर विकेट घेतलेले आहेत आणि जसप्रीत बुमराह देखील फास्ट बॉलरच आहे. ठीक आहे, म्हणजे फास्ट बॉलरमध्ये जसप्रीत बुमराहचा दहावा गोलंदाज किंवा दहावा सॉरी सॉरी सहावा गोलंदाज किंवा सहावा बॉलर आणि एकूणामध्ये फास्ट आणि स्लो पकडून दहावा क्रमांक लागतो, हे सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, भारतीय हवाई दलाचे अठ्ठावीसावे प्रमुख म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. व्यक्तिविशेष या घटकांतर्गत एखाद्या व्यक्तीचं नियुक्ती झाला असेल आणि ती व्यक्ती चर्चेमध्ये असेल त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. ठीक आहे, चार पर्यायापैकी बघा, पर्याय क्रमांक एक air marshal sir Thomas Elmhirst, पर्याय क्रमांक दोन sir air marshal Subroto Mukherjee, पर्याय क्रमांक तीन एअर मार्शल अमरप्रीत सिंग, पर्याय क्रमांक चार एअर मार्शल विवेकराम चौधरी. म्हणजे भारतीय हवाई दलाचे अठ्ठावीसावे प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन एअर मार्शल अमरप्रीत सिंग यांची निवड करण्यात आलेली आहे. अमरप्रीत सिंग हे भारतीय हवाई दलाचे अठ्ठावीसावे प्रमुख आहेत. सत्तावीसावे प्रमुख कोण होते? त्यांचं नाव आहे विवेकराम चौधरी. विवेकराम चौधरी येत्या तीस सप्टेंबरला निवृत्त होणार आहेत मित्रांनो. आणि विवेकराम चौधरी यांच्या ठिकाणी एअर मार्शल अमरप्रीत सिंग यांची भारतीय हवाई दलाचे अठ्ठावीसावे प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आणि स्वतंत्र भारतानंतर म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले हवाई दलाचे प्रमुख कोण होते? त्यांचं नाव आहे air marshal sir Thomas Elmhirst. ठीक आहे, आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिले भारतीय हवाई दल प्रमुख कोण होते? त्यांचं नाव आहे एअर मार्शल सुब्रोतो मुखर्जी. तर लक्षात घ्या मित्रांनो, भारत सरकारने नुकतंच सत्तेचाळीसावे वायुसेना म्हणजे उपवायुसेना प्रमुख असणारे अमरप्रीत सिंग यांची अठ्ठावीसावे हवाई दलाचे प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे. ही निवड कोणाच्या जागी करण्यात आलेली आहे? विवेकराम चौधरी यांच्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विवेकराम चौधरी तीस सप्टेंबरला हवाई दल प्रमुख पदावरून निवृत्त होणार आहेत. समजलं सर्वांना? तर चला यानंतर ना जाणून घेऊया पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, किंवा त्याआधी याच न्यूजशी संबंधित काही क्वेश्चन कव्हर करूया. ठीक आहे, आता तुमच्याच मागणीमुळं मी डिटेल डिस्कशन काय केलेलं आहे मित्रांनो, प्रत्येक न्यूजचं डिटेल डिस्कशन ॲप्लिकेशनवरती सुरू केलेलं आहे दररोज सायंकाळी सव्वा पाच वाजता. ठीक आहे, आणि शॉर्टमध्ये डिस्कशन जे प्रश्नोत्तरच्या फॉर्मॅटमध्ये आणि ॲडिशनल इन्फॉर्मेशन शॉर्ट बट स्वीटमध्ये ते डिस्कशन आपण यूट्यूबवरती घेत असतो. ठीक आहे, येते का लक्षात, म्हणजे येते का सर्वांना लक्षात उपक्रम? आता थोडासा लेक्चरमध्ये खंड पण कधी कधी पडतो. काल थोडंसं वैयक्तिक अडचणीमुळं काल लेक्चर घेणं शक्य नव्हतं झालं मला. आमच्या रिलेटिव्हमध्ये काल निधन झाला होता, त्यामुळं मला काल लेक्चर घेणं शक्य नव्हतं झाला. काळजी करू नका मित्रांनो, या आधीचे सगळे नोट्स लेक्चर सगळे कंप्लीट झालेले आहेत. कालचा लेक्चर आपण मर्ज करून काही न्यूज आज, काही न्यूज उद्या, काही न्यूज परवा असं कव्हर करून कंप्लीट न्यूज आपण कव्हर करतोय. सगळ्यांना माहिती आहे ना आपला हा डिस्कशन उपक्रम. चला शॉर्ट बट स्वीटमध्ये प्रश्नोत्तरच्या फॉर्मॅटमध्ये आपण यूट्यूबवरती दररोज डिस्कशन करतो. डिटेल डिस्कशन ॲप्लिकेशनवरती प्रहार बॅचच्या माध्यमातून फ्रीमध्ये डिस्कशन करत असतो. ठीक आहे, चला पुढच्या पुढचं काही क्वेश्चन समजून घेऊया याच न्यूजशी संबंधित. भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी नियुक्त झालेले पहिले भारतीय व्यक्ती कोण असा प्रश्न विचारू शकतात. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो एअर मार्शल सुब्रोतो मुखर्जी हे स्वतंत्र भारताचे आणि भारतीय व्यक्ती असणारे आणि हवाई दल प्रमुख होणारे पहिली कोण, पहिली व्यक्ती कोण, त्यांचं नाव आहे सुब्रोतो मुखर्जी. त्यानंतर बघा, भारतीय वायुसेना दिन दरवर्षी कधी साजरा करतात असाही प्रश्न विचारू शकतात. आठ ऑक्टोबरला दरवर्षी भारतीय वायुसेना दिन साजरा केला जातो. ठीक आहे, आणि दरवर्षी पंधरा जानेवारीला लष्कर दिन साजरा केला जातो. दरवर्षी चार डिसेंबरला नौदल दिन साजरा केला जातो. दरवर्षी आठ डिसेंबरला वायुसेना दिन साजरा केला जातो, सॉरी आठ ऑक्टोबरला वायुसेना दिन साजरा केला जातो. ठीक आहे, आणि दरवर्षी सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिन साजरा केला जातो. दिनविशेष या घटकाचा भाग म्हणून यावरती पण प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, याच न्यूजशी संबंधित पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन बघा. भारतीय हवाई दलाचे पुढील प्रमुख म्हणून एअर मार्शल अमरप्रीत सिंग यांची निवड जी झालेली आहे तर ती निवड कोणाच्या जागी त्यांची निवड करण्यात आलेली आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो एअर मार्शल विवेकराम चौधरी यांच्या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. येते सगळ्यांना लक्षात? म्हणजे प्रश्नोत्तरच्या फॉर्मॅटमध्ये यूट्यूबमध्ये दररोज सायंकाळी पाच वाजता लेक्चर, ठीक आहे, आणि त्यानंतर त्या प्रत्येक न्यूजचं डिटेल अनालिसिस ज्यांना डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे यू ॲप्लिकेशनवरती प्रहार बॅचच्या माध्यमातून फ्रीमध्ये होतो आणि टायमिंग काय सव्वा पाच वाजता. चला, यासोबतच याच न्यूजचा भाग म्हणून लक्षात घ्या सर्वांनी, सध्याचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण आहेत, त्यांचं नाव आहे जनरल अनिल चौहान. सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत, त्यांचं नाव आहे उपेंद्र द्विवेदी. सध्याचे हवाई दल प्रमुख कोण आहेत, air chief marshal V R Chaudhari. ठीक आहे, आणि त्यांचा आता तीस सप्टेंबरला काय होणार आहेत, निवृत्त होणार आहेत आणि त्यांच्या ठिकाणी नवीन हवाई दल प्रमुखांचं निवड करण्यात आलेलं आहे. आणि नौदल प्रमुख कोण आहेत, त्यांचं नाव आहे ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी. हे सर्वांनी लक्षात घ्या. चला पुढचा न्यूज लक्षात घ्या. पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, अलीकडेच एकोणीसाव्या दिव्य कला मेळाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झाले आहे किंवा एकोणीसाव्या दिव्यकला मेळाचे आयोजन खालीलपैकी कोण? पर्याय क्रमांक एक विशाखापट्टणम, पर्याय क्रमांक दोन कोची, पर्याय क्रमांक तीन नवी दिल्ली, पर्याय क्रमांक चार इंदूर. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विशाखापट्टणम या ठिकाणी एकोणीसाव्या दिव्यकला मेळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकोणीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीमध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, हे देखील सर्वांनी लक्षात घ्याल. ठीक आहे, तर बघा आंध्र प्रदेशचे राज्यपाल एस अब्दुल नजीर यांच्या हस्ते एकोणीसाव्या दिव्यकला मेळाचं उद्घाटन करण्यात आला होता. पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन लक्षात घ्या. कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच आंतरराष्ट्रीय वॉश कॉन्फरन्स दोन हजार चोवीसचे आयोजन केले आहे असा प्रश्न विचारतात. सेम ॲज it is परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात म्हणून मी विचारतात असा उल्लेख करतो. ठीक आहे, तर लक्षात घ्या मित्रांनो, अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने आंतरराष्ट्रीय वॉश कॉन्फरन्सचे आयोजन केले आहे? <coughs> पर्याय क्रमांक एक कृषी मंत्रालय, पर्याय क्रमांक दुसरा <coughs> केंद्रीय पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालय, पर्याय क्रमांक तिसरा जलशक्ती मंत्रालय, पर्याय क्रमांक चौथा नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन जलशक्ती मंत्रालयाने आंतरराष्ट्रीय वॉश कॉन्फरन्स दोन हजार चोवीसचं आयोजन केलेलं आहे. एकोणीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीमध्ये ह्याचं आयोजन, सॉरी हे थोडं पाठीमागच्या न्यूजचा इन्फॉर्मेशन होता. क्लिअर आहे सगळ्यांना? चला यानंतर ना पुढचा महत्त्वपूर्ण न्यूजशी संबंधित पुढचा क्वेश्चन लक्षात घ्या. नुकतेच नदी उत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक एक उत्तराखंड, पर्याय क्रमांक दोन वाराणसी, पर्याय क्रमांक तीन चेन्नई, पर्याय क्रमांक चार नवी दिल्ली. तर नदी उत्सवचं आयोजन जो आहे दोन हजार चोवीस मधला पाचव्या आवृत्ती म्हणून ओळखला जाणारा, त्याचं आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर नवी दिल्लीमधील Indira Gandhi National Centre for the Arts या ठिकाणी नदी उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, दोन हजार चोवीस मध्ये नदी उत्सवाचं जो आयोजन करण्यात आला होता तिची आवृत्ती कितवी आहे असा प्रश्न विचारू शकतात. तरी पाचवी आवृत्ती सर्वांनी लक्षात घ्या. नदी उत्सव दोन हजार चोवीसचं थीम काय आहे, थीमवरती पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. Rivers in reverse making of a lifeline हे थीम ठेवून नदी उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या सेशनमधील एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण असणारे प्रत्येक न्यूजचं डिटेलमध्ये क्वेश्चन आन्सरिंगच्या फॉर्मॅटमध्ये डिस्कशन केलेलं आहे. I hope so हा कंप्लीट डिस्कशन तुम्हाला आवडला असेल. ठीक आहे, यानंतर या प्रत्येक न्यूजचं डिटेल डिस्कशन आपल्या ॲप्लिकेशनवरती होणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रहार बॅचचं लिंक दिलेलं आहे, तर या प्रहार बॅचमध्ये लगेचच आता हे यूट्यूबचे सेशन एंड झाला की लगेच प्रहार बॅचमध्ये आपला डिटेल न्यूजचं डिस्कशन होणार आहे. तर परत भेटूया बरोबर लगेचच हा लेक्चर एंड झाला की डिटेल डिस्कशनमध्ये प्रहार बॅचच्या माध्यमातून. ठीक आहे, आजचा लेक्चर आवडला असेल तर सर्वांनी लेक्चरला लाईक कराल, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगाल. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर Winsdom I A S या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कराल. लगेचच लेक्चर एंड झाला की डिटेल डिस्कशनमध्ये म्हणजे या चालू घडामोडीचा परिपूर्ण लेक्चरमध्ये आपण ॲप्लिकेशनमध्ये परत भेटणार आहे. परत भेटूया ॲप्लिकेशनवरती लगेचच. थांबतो या ठिकाणी लेक्चरला.